बिल्डर पुत्र पोर्शे प्रकरणात रोज नवनवीन खुलासे होत आहेत. पोलिसावर पहिल्या दिवसापासून संशय आहे. अल्पवयीन मुलाला जामीन देणारे जे सदस्य होते बाल न्याय मंडळाचे, त्यांच्यावर आता समिती नेमली आहे. समित्या नेमून यावर काही मार्ग निघणार आहे का तुम्हाला?
ह्या आजपर्यंत ज्या समित्या झाल्या यांचा अहवालच आला नाही आणि समोरच्या कारवाई झाली नाही. हे चित्र आपल्याला दिसतंय. हा जर तपासाचा फार्स असेल तर हे चुकीचं आहे. ह्याच्यामध्ये सरकारने लक्ष घातलं पाहिजे. पण ह्याच्यामध्ये प्रामुख्याने हे जे पब चाललेत, हे आज हजारो पब ह्या पुणे शहरामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये चालत आहेत आणि पोलिसांच्या आशीर्वादाखाली चालतात, त्या गृह खात्याच्या आशीर्वादाखाली चालतात. ह्याच्यामध्ये खरं जर देवेंद्र फडणवीस जर खरं जर असतील तर त्यांनी ह्याच्यामध्ये राजीनामा दिला पाहिजे, ही वस्तुस्थिती आहे. आणि जर राजीनामा दिला तर ही खुर्चीला चिकटलेत. जर तुम्ही म्हणता आम्ही 70 पब बंद केले, 50 केले, मग चालू कसे होते? मग चालू होते तर बेकायदेशीर होते आणि मग तुमचाच वरद असतो होता, तुमचेच खालचे लोक हप्ते घेत होते. ह्या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करून ही जबाबदारी स्वीकारून आज देशामध्ये पुण्याची बदनामी होती, ह्याला जबाबदार गृह खाते. हा जो विषय नॅशनल म्हणजे अनेक लोक देशामध्ये या विषयाची चर्चा होते, अनेक बुद्धिवंत लोक, अनेक ह्या ठिकाणी लोक रस्त्यावर आहेत, सर्वसामान्य माणूस ह्याच्यामध्ये त्रासलेला आहे. अनेक पबच्या आजूबाजूची लोक सहन करतात आणि मग अशा वेळेला हे जर विचार जर तुम्हाला नसेल आणि जर पब चालू तुम्ही म्हणता बंद की मग चालू कशी झाली, आणि चालू झाली असेल तर तुमची जबाबदारी, ही जबाबदारी ठरवून त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. ते म्हणतील परत असे कोणी गाडी खाली कुत्रा आलं तर माझा राजीनामा घेतील का? तर आता कुत्र्याची भाषा त्यांच्या तोंडात आहे, ही भाषा काढून माणसं मारतात ही भाषा करून त्यांनी राजीनामा दिला पाहिजे.
व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल गजलेसह बालाजी पोद्दार, Pudhari News, पुणे.
हा, बाकी काय?